पावसाचं धुवाधार सुरू असल्यानं पंचगंगा नदीनं इशारा पातळी ओलांडली आहे. तर कृष्णा नदीची इशारा पातळीकडे कूच केल्यानं कृष्णा पंचगंगा काठच्या नागरिकांना महापुराची नागरिकांनी महापुराची धास्ती घेतली आहे. त्यामुळे स्थलांतरित करण्याच्या तयारीत नागरिक आहेत. दरम्यान पंचगंगेचं पाणी कुरुंदवाड शहराच्या गोठणपूर विभाग कोरवी गल्ली भागात आल्यानं मंगळवारी काही कुटुंब सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित झाली. गेल्या चार दिवसांपासून पावसानं जोर धरल्यानं कृष्णा पंचगंगा नदी पात्राबाहेर पडून इशारा पातळी ओलांडली. त्यामुळे नदीकाठच्या गावांनी महापुराची धास्ती घेतली असून जनावरांसह सुरक्षित ठिकाणी स्थलांतराची तयारी करतायत. शहरालाही पाण्याचा वेढा घालण्यास सुरुवात झाली असून पावसाचा जोर असाच कायम राहिल्यास महापूर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तालुका प्रशासन, पालिका प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन सक्रिय झाले आहेत. येथील बहिरेवाडी लगत असलेल्या कोरवी गल्लीपर्यंत पंचगंगेचं पाणी आलं असून मंगळवारी सकाळी काही घरात आणि जनावरांच्या शेडमध्ये पाणी शिरलंय. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.